काय सांगाल सर, सध्या आपल्याकडे श्रावणी योजना म्हणून सुरुवात केलेली आहे. नेमकं श्रावणी योजना म्हणजे काय आहे आणि त्याचा उद्देश काय आहे?
हा, सर्वप्रथम मी माझा परिचय देतो. मी सुरेश बनसोडे, मुख्य डाकपाल, छत्रपती SAMBHAJINAGAR. प्रति वर्षाप्रमाणे यावर्षी देखील प्रत्येक श्रावण महिना सुरू होण्याच्या अगोदरच आम्ही गंगाजल जे आहे ते आम्ही मागवून घेतो आणि पवित्र श्रावण महिन्यामध्ये लोकांपर्यंत पोहोचवण्याचं ते काम करत असतो आम्ही. गंगाजल हे जे आहे ते आम्ही काउंटरला पण विकतो आणि आमचे जे पोस्टमन आहेत फील्डवर जे काम करतात त्यांच्यामार्फत पण त्याची विक्री केली जाते. म्हणजे गंगाजलची जी योजना आहे ती आम्ही लोकांच्या डोअर स्टेप ज्याला म्हणतो आपण, म्हणजे त्यांच्या घरी पोहोचण्याचं काम पोस्ट ऑफिसच्या माध्यमातून सुरू असतं. याला गंगाजलला या महिन्यामध्ये चांगल्या प्रकारचा प्रतिसाद आहे, कारण या महिन्यामध्ये जास्तीत जास्त लोक धार्मिक विधी वगैरे करत असतात, त्यामुळे याला गंगाजलला महत्त्व आहे. दुसरं म्हणजे हे जे माझ्या अंडर जे आहेत 47 ऑफिसेस, त्या ऑफिसला देखील गंगाजल जे आहे त्याचा पुरवठा आम्ही केलेला आहे. किंमत आहे या बॉटलची ती जास्त नाही आहे, फक्त 30 रुपये याची किंमत आहे आणि काउंटरला आम्ही त्याची सगळी व्यवस्था केलेली आहे विक्रीची. या माध्यमातून प्रेस मीडियाला पण आम्ही याची माहिती दिलेली आहे की गंगाजल सर्व पोस्टामध्ये उपलब्ध आहे म्हणून. सध्या आतापर्यंत आमच्याकडे 25/7 पासून जवळपास 200 बॉटलची विक्री आमच्या ऑफिसमधून झालेली आहे. सब ऑफिसचा आकडा माझ्याकडे आलेला नाही, पण आमच्या ऑफिसमार्फत 200 गंगाजल आम्ही विकलेले आहेत. दुसरी जी योजना आहे ती राखी बंधन आता 9 तारखेला आहे, तर त्या हिशोबाने रक्षाबंधनच्या अगोदरच म्हणजे लोकांना याची माहिती व्हावी, जागृती लोकांपर्यंत व्हावी म्हणून 25 जुलैलाच आम्ही 2000 राखीचे जे कवर आहेत ते कवर आम्ही मागवलेले आहेत आणि ते सर्व जे कवर आहेत ते सगळे कवर आम्ही माझ्या ऑफिसला, त्याचबरोबर माझ्या अंडर जे काम करतात 47 ऑफिसेस, त्या ऑफिसला देखील आम्ही या कव्हरचा पुरवठा केलेला आहे, राखी कव्हरचा. राखी कव्हरचं सगळ्यात महत्त्वाचं आमचं वैशिष्ट्य असं आहे की हे जे आहे हे वॉटरप्रूफ आहे आणि त्याच्यामुळं पाऊस वगैरे जरी आला किंवा प्रवासामध्ये कन्व्हिनियन्सच्या दरम्यान याला कसल्या प्रकारची इजा तुमच्या राखीला याच्या मार्फत होत नाही, वॉटरप्रूफ असल्यामुळे. याची जी राखी कव्हरची जी किंमत आहे ही किंमत याची 12 रुपये आहे आणि प्रत्येक 20 ग्रॅमला 5 रुपये, असं एक जर राखी पाठवायची असेल तर मिनिमम 17 रुपयाचा खर्च ग्राहकांना येतो.
या संबंधी माझ्या ऑफिसमध्ये स्वतंत्र अशी मी व्यवस्था केलेली आहे, कारण बऱ्याचशा ग्राहकांना माहीत नसल्यामुळं टपाल पेट्यामध्ये या राख्यांचे कवर टाकले जातात आणि त्याच्यामध्ये मग हँडलिंगमध्ये काही नाजूक प्रकारच्या ज्या राख्या त्या खराब होतात. म्हणून माझ्या ऑफिसमध्ये मी आवाहन केलं जनतेला की शक्यतो जवळचे जे लोक आहेत त्यांनी त्या त्या पोस्टामध्ये जाऊन किंवा हेड ऑफिसला येऊन आमच्याकडे स्वतः काउंटरला तुम्ही ते राख्या द्या. त्यासाठी दोन प्रकारचे बॉक्स आम्ही तयार केलेले आहेत. एक ग्रीन कलरचा बॉक्स आहे, त्या ग्रीन कलरच्या बॉक्समध्ये लोकलचे जे राखी कवर आहेत ते टाकण्याचं आवाहन केलेलं आहे आणि दुसरं म्हणजे रेड कलरचा जो बॉक्स आहे त्याच्यामध्ये आउट स्टेशनचे, जेणेकरून तुरंत दिवसाचे जे आमच्याकडं म्हणजे आम्ही 2 वाजेपर्यंत जे आमच्याकडे कवर जमा होतात ते लगेच पोस्टमनला डिलिव्हरीसाठी देतो आणि 2च्या नंतरचे जे कवर आहेत ते कवर दुसऱ्या दिवशी आम्ही पोस्टमनला वाटपासाठी देतो. त्याच पद्धतीने आउट स्टेशनचे जे राखी कवर जमा होतात 2 पर्यंत ते 2:30 वाजता जो आमचा डिस्पॅच आहे ते 2:30 वाजता आम्ही आउट स्टेशनला पाठवून देतो ते, आणि त्याच्यानंतर जे जमा होतात ते दुसऱ्या दिवशी सकाळी 7:30च्या फ्लाईटनी म्हणा किंवा 7:30च्या ट्रेननी बसेसनी आम्ही ते पाठवून देतो. अशी राखीची योजना आहे आमच्याकडे.
प्रतिसाद कसा मिळाला?
याला अत्यंत चांगला प्रतिसाद आहे आणि त्यामुळे असं लक्षात आलं की बऱ्याचशा ग्राहकांनी डायरेक्ट पोस्टामध्ये आणून या बॉक्समध्येच राख्या टाकलेल्या आहेत, त्याच्यामुळे त्याचं स्पीडी डिस्पोजल होतं आणि लोकांना भावांना जे बहिणीने जी प्रेमाने राखी पाठवलेली आहे ती वेळेच्या आत त्यांना मिळते. रिहँडलिंग ज्याला म्हणतो आपण, म्हणजे डबल लेटर बॉक्समध्ये टाका, परत आमचा पिऊन तिथे जाईल, तो काढून आणणार, मग आम्ही इथं सॉर्टिंग करणार, त्याला बराच वेळ जातो. तर तो वेळ वाचवण्यासाठी आम्ही अशा प्रकारची स्पेशल अरेंजमेंट या ऑफिसमध्ये केलेली आहे.
विदेशात कुठे कुठे राख्या आपल्या पोस्टामार्फत जातात? विदेशामध्ये आपल्या पोस्टामार्फत कुठे कुठे राख्या जातात?
नाही, आमच्याकडे भारतामध्ये तर जातात, पण भारताच्या बाहेर पण आम्ही बुकिंग करतो रक्षाबंधनची राख्यांची. त्याला इंटरनॅशनल पोस्ट म्हणतो आम्ही.
कुठे झालेलं आहे?
त्या माध्यमातून अमेरिका, जपानला जे भारतीय आहेत त्या लोकांना पण रक्षाबंधनसाठी राखी पाठवण्याची सुविधा या ठिकाणी केलेली आहे आम्ही.
नागरिकांना काय आवाहन करणार आपण?
नागरिकांना हेच आवाहन करेल की या ज्या योजना आम्ही सुरू केलेल्या आहेत त्या योजनेचा आपण जास्तीत जास्त फायदा घ्यावा. गंगाजलसाठी पवित्र महिना असल्यामुळे गंगाजलचा पण वापर करावा आणि आपण जी राखी पाठवता ती राखी बाहेरून खरेदी न करता साध्या पेपरवर साध्या कवरची राखी जर तुम्ही केली तर ती राखी तुटफूट होण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे अत्यंत सेफ्टी असं राखी कवर जे की वॉटरप्रूफ पण आहे आणि त्याची जी मेकिंग आहे ती स्पेशल मेकिंग आम्ही केलेली आणि त्याच्यावरती वर लिहिलेलं आहे आम्ही रक्षाबंधन.
जेणेकरून सॉर्टिंगमध्ये त्वरित त्याची सॉर्टिंग केली जाते. दुसऱ्या टपालामध्ये आम्ही त्याला मिक्स करत नाही, म्हणून स्पीडी डिस्पोजलसाठी आपण या कव्हरचाच वापर करावा आणि या योजनेचा फायदा घ्यावा.